अवैधरित्या गांजाची तस्करी करणाऱ्या आठ जणांच्या टोळक्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे त्यांच्याकडून एक्केचाळीस किलो गांजा दोन चारचाकी एक बुलेट दहा मोबाईल असा एकूण तीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे या टोळीला इचलकरंजी सांगली सातारा सोलापूर इथून ताब्यात घेतले अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलिसां रवींद्र कळमकर यांनी आज दिली या प्रकरणात दीपक दत्तात्रय पुजारी विवेक मेघदू शिंदे हे इचलकरंजीतील आरोपी तर सांगली जिल्ह्यातील खानापूर इथले अंकुश प्रताप शिंदे नंदकिशोर भिकू साठे यांना अटक केल्या तर गुन्ह्याच्या अधिक तपासामध्ये सोलापूर जिल्ह्यातून मनोज मदन गोसावी राजू अमिन शेख महेश जम्मू साळुंके देवदास महादेव तुपे यांना ताब्यात घेण्यात आलंय हातकणंगले कुंभोज रोडवरील नेज आणि इचलकरंजी गांधीपुत्रा चौकात ही कारवाई करण्यात आली या कारवाईत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे वैभव पाटील महेंद्र कोरवी यांच्यासह पथकाने सहभाग घेतला जे पोलीस अधीक्षक श्री कर, योगेश कुमार गुप्ता साहेब यांनी जिल्ह्यातील सर्व अवैध व्यवसाय तसेच अंमली पदार्थ विक्री यावर कारवाई करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखा त्याचप्रमाणे जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे त्यांना दिलेले होते स्थानिक गुन्हे शाखा अवैध व्यवसायावर कारवाई करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अंमलदार वैभव पाटील यांना हातकरंदे ते कुंभोज या रोडवर असलेल्या नेज या गावात इचलकरंजीतील दोन इसम हे गांजा खरेदी करणार असून त्यांना गांजा विक्री करण्यासाठी सांगली येथील दोन इसम येणार आहे अशी बातमी प्राप्त झाली सदर ठिकाणी आम्ही स्वतः जाऊन सापळा लावला असता सांगली बोलेरो गाडीतून गांजा विक्री करण्यासाठी आलेले अंकुश शिंदे व त्याचा साथीदार साठे या दोघांना ताब्यात घेण्यात आले त्याचप्रमाणे इचलकरंजी येथील पुजारी व शिंदे या दोघांना देखील गांजा विक्री करण्यासाठी खरेदी करण्यासाठी आल्यामुळे त्यांना देखील ताब्यात घेण्यात आले त्या कारवाईमध्ये एक बोलेरो वाहन एक बुलेट मोबाईल व एकवीस किलो गांजा हस्तगत करण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळाले त्यांच्याकडे गांजा कोणाकोनांना याबाबत तपास केला असता खानापूर सांगली येथील असणारा अंकुश शिंदे यांनी सदरचा गांजा हा खरसुंडी खानापूर खरसुंडी आटपाडी सांगली या ठिकाणावर आणल्याचे कबूल केले त्या ठिकाणी आम्ही तात्काळ जाऊन खरसुंडी येथील मनोज साळुंके त्याच्याबरोबर त्याच्या असलेले साथीदार गोसावी राजू शेख व शिंदे यांना ताब्यात घेतलेले आहेत त्यांच्याकडून देखील एकवीस किलो व काही गांजा हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेले आहे त्यांच्याकडून टाटा जेस्ट ही गाडी देखील हस्तगत केलेली आहे अशा रीतीने स्थानिक गुन्हे शाखेने केलेल्या कारवाईमध्ये एक्केचाळीस किलो इतका गांजा व बोलेरो महिंद्रा बोलेरो हे वाहन टाटा जेस्ट ही कार त्याचप्रमाणे बुलेट हस्तगत केलेली आहे असा एकूण जवळजवळ तीस लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश प्राप्त झालेलं आहे सदरचा गांजा हा कोणाकडून आणलेला आहे व जिल्ह्यामध्ये कोणाकोणाला गांजे विकत आहेत त्यांच्यावर देखील कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे